नमस्कार, MBP कट्ट्यामध्ये तुमचे स्वागत आहे. मी आहे तरुणा बोरीचा. पावसाळ्याच्या ह्या टायमामध्ये आपण आलोय आनंद रिसॉर्टमध्ये. महाराष्ट्र बाजारपेठ तर्फेने फ्री रिसॉर्ट आयोजित केले गेले तिथे आणि आपण आज महाराष्ट्र बाजारपेठच्या सगळ्या महिलांना विचारूया आज इथे येऊन त्यांना कसं वाटतंय. नाहीतरी प्रत्येक टायमाला ते लोक येतात, त्यांना आनंद तर येतच असेल, पण पावसाळ्याची मज्जा सोबत त्यांनी आनंद रिसॉर्टमध्ये किती एन्जॉय केला ते नक्कीच विचारू त्यांच्यासोबत. आज महाराष्ट्र बाजारपेठमध्ये तुम्ही आनंद रिसॉर्टमध्ये आले फ्री पिकनिक एन्जॉय करायसाठी, मग तुम्हाला कसं वाटतंय?
खूप छान आनंद झालाय, मस्त वाटतं. सर्व महिलांना पण आमचा खूप आनंद झालाय, खूप एन्जॉय केले, खूप भारी वाटलं असं आणि छान आहे. आम्ही दरवर्षीच आम्ही येतो आणि इथून पुढे पण येत. हा, आमचं महिला मंडळ पण खूप मोठं आहे, भरपूर आहेत महिला माझ्या पण. मी 2 स्टार आता झाले.
तुम्ही 2 स्टार आहे. किती मेंबर्स आहे तुमचे?
आता माझे 200.
अरे वा, 200 मेंबर आहेत तुमचे. आणि आता तुम्हाला ग्रुप सोबत आलेत का तुम्ही?
आहेत ना, तिकडे थोडे थोडे बसलेत महिला, सोबत नाही बसलेले, मी साईडला आम्ही बसलो 4. हा.
आणि मग कसं वाटतं तुम्हाला महाराष्ट्र बाजारपेठने एवढी छान संधी दिली आपल्या स्त्रिया लोकांना?
चांगले वाटते, कारण की एवढा भारी चान्स आतापर्यंत कोणीच दिला नाही आम्हाला एवढा. हा, महाराष्ट्र बाजारपेठमुळे खूप काही म्हणजे महिलांना खूप असं म्हणजे काही पण गोष्टी त्या स्वतः घेऊ लागल्या, म्हणजे स्वतः त्या करू लागल्या स्वतःच, म्हणजे गरज नाही की लागली की घरी पैसे मागायचे किंवा काय कमिशन वगैरे भेटतं, खुश राहतात. तेवढ्यात महिला खूप खुश असतात, खूप म्हणजे खूप.
आज तुम्ही महाराष्ट्र बाजारपेठमध्ये फ्री पिकनिक मध्ये आलेत तुम्ही, तर त्यासाठी दोन शब्द की फ्री मध्ये तुम्ही आले, तुम्हाला कसं वाटतं इथे येऊन?
छान वाटतं एकदम. महाराष्ट्र बाजारपेठ गरिबांसाठी तर खूप चांगलं आहे, म्हणजे महिलांसाठी खूप चांगलं केलं काहीतरी सरांनी, त्यांचे खूप आभार मानते सरांचे मी. आणि मला पण मी 3 वर्ष झाले मी आता महाराष्ट्र बाजारपेठ जॉईन करून. माझे पण 15 वगैरे मेंबर आहेत जास्त. माझ्या अजून महिला 15 मेंबर आहेत माझे स्वतःचे आणि माझ्या महिलांनी पण थोडे थोडे केले अजून जास्त.
किती मेंबर आहे तुमचे?
हो, पण छान वाटतं महाराष्ट्र बाजारपेठ, ते मला खूप छान वाटलं. आणि
आणि मीटिंग अटेंड केली तुम्ही?
अटेंड केले मीटिंग तिकडे दादरला पण केले सरांबरोबर. आता इथं फर्स्ट टाइम पहिली सरांबरोबर झाले माझी मीटिंग.
कसं वाटलं सरांचं?
खूप छान वाटलं मॅम.
सगळे डाऊट सगळे क्लिअर झाले, कसं वाटलं?
खूप भारी. माझं काही नाही, पण याच्यामुळे मी आता बाजारपेठमध्ये इन्व्हॉल्व झाले, पण बहुत अच्छा लगा.
आणि तुला कसं वाटलं इथे? बरं वाटलं की नाही?
नवीन तिला घेऊन आले हा फर्स्ट टाइम.
अच्छा, नवीन आहे. मग बरं, नवीन पण आली तर तू कसं वाटलं, बरं वाटलं की नाही? मीटिंग मध्ये कौतिक सरांना बघितलंस तू, त्यांच्यासाठी कोण दोन शब्द बोलत असेल?
छान वाटते, पण
Thank you. आणि मग ह्या पुढे तुम्ही अजून तुमचं करणार आहे?
हो, कायम चालू करणार. माझं ते ग्रोसरीचं पण आहे, माझं बुक वेगळं आहे ग्रोसरी वेगळं.
ग्रोसरीची पण बुक आहे.
हो, नाही हा कमी वगैरे बरं.
भरपूर कमी लोकांकडे ग्रोसरीची बुक असते, तेव्हा तुम्ही मला आज भेटले.
माझ्याकडे आहे ग्रोसरीचं बुक. ऑगस्ट मध्ये आता एक वर्ष होईल मला. एक छान आहे, खूप छान, खूप टेस्टी.
अरे वा, छान छान. जेवण कसं आहे? जेवण तर आपण आज विशाखा बारीक मॅमशी आज बोलणार आहोत. 5 स्टार आहे ते. 5 स्टार म्हणजे भरपूर महत्वाचे माझ्यासाठी तर स्पेशल.
नमस्कार, माझं नाव विशाखा बारीक, मी वरळी येथे राहते आणि महाराष्ट्र बाजारपेठ मला 3 वर्ष झाली आणि 3 वर्षात मी हा पल्ला गाठलेला आहे 5 स्टारचा.
3 वर्षामध्ये
हा पल्ला गाठलेला आहे 5 स्टारचा. ह्याच्यामध्ये महत्वाचं काय असतं की आपण एकटं नाही तर आपल्या मैत्रिणींना बरोबर घेऊन हा बिझनेस करायचा असतो, तरच तुम्ही हा पल्ला गाठू शकता. एकट्याच्या विचाराने हा बिझनेस नाही करता येत, त्यासाठी आपल्या मैत्रिणी सोबत असणं गरजेचं आहे.
मला एक प्रश्न विचारते, सगळ्या लेडीज लोकांचं हे असतं की सगळ्यांना सांगायचं कसं, तुम्ही 5 स्टार आहे तर तुमच्याकडे काहीतरी टिप्स असेल बाकी महिलांसाठी, तर दोन शब्द त्यासाठी काहीतरी विशेष.
हा, महिलांना कुठे पैसे गुंतवा म्हटलं की एक चेहऱ्यावर टेन्शन येतं, भीती येतो की बापरे पैसे गुंतवायला सांगते, कसं मिळणार मला, काय मिळणार मला, गॅरंटी काय, वॉरंटी काय, इथपर्यंत मलाही विचारलं गेलं. पण जेव्हा मी सांगितलं की हे आपलं ग्रोसरीचं दुकान आहे आणि तुम्हाला जर असं वाटतंय की भीती वाटते 1-2 महिने भरल्यानंतर की नाही बाबा काय झालं तर, मग तुम्ही एक काम करा, जा तुमचे 2000 भरले त्याची ग्रोसरी घ्या आणि शांत व्हा. त्यामुळे त्यांचा इतका विश्वास बसला ना दुकान बघितल्यानंतर की त्याने स्वतःहून सांगितलं, बारीक मॅडम आम्ही ह्याच्यामध्ये येतो म्हणून आणि आम्हाला घ्या तुम्ही. अशा प्रकारे मी माझी मेंबरशिप वाढवली.
माझे नवीन मेंबर्स आहेत त्यांना तुम्ही काय सांगणार की जॉईन व्हायसाठी काही टेन्शन नाही याच्यामध्ये? काही काही लोकांचे भरपूर प्रश्न असतात, नेगेटिव्ह थॉट्स असतातच, त्यासाठी.
आम्ही नक्कीच सांगेन की नका टेन्शन घेऊ, कारण काय असतं, मराठी माणूस बिझनेस करतो ना तेव्हा मागे खेचणारे 100 जण असतात, बरोबर आहे ना?
परफेक्ट.
तर मराठी माणसावर विश्वास आपण नाही ठेवणार तर कोण ठेवणार, बरोबर आहे की नाही? म्हणून हा विश्वास आहे आणि इतका विश्वास सरांनी संपादन करून घेतला नाही की काहीच नाही, म्हणजे आम्ही नकार घंटा कधी वाजूच शकत नाही. आणि मला खूप प्राऊड फील होतं की मी आज या वयात मला नोकरी कोण देणार नाहीये. ऍक्च्युली मी ट्युशन टीचर आहे, मी 10वी पर्यंत ट्युशन घेते इंग्लिश मीडियमचे आणि त्याच्यातूनही मला बऱ्यापैकी होतं माझं चालू. टीचर होते मी डिसिल्वाला आणि ह्याच्यानंतर आता वय झाल्यानंतर आपल्याला नाही कुठे जॉबचा सोर्स आहे, पण मी आज ह्या वयात, पुढच्या वर्षी आम्ही रिटायर्ड आहोत आणि ह्या वयात जर मी 72,000 घेते तर हॅट्स ऑफ आहे.
सर्व स्त्रियांसाठी तुम्ही एक छान वाला एक्झाम्पल आहे.
नाही, खरंच मला आवडेल अजून आपल्या महिला एकत्र आल्या, कारण आपण स्वप्न सरांचं पूर्ण केलं तरच आपलं स्वप्न पूर्ण होणार आहे.
ते तर आहेच. Thank you so much ma'am, thank you so much. तर इथे सगळे जेवायला बसले, त्यांना आपण विचारूया त्यांना कसं वाटलं असेल ते. तुम्हाला कसं वाटलं मॅम इथे?
छान वाटलं, खूप छान वाटलं.
पहिल्यांदा आले तुम्ही?
हो, पहिल्यांदाच आले.
जॉईंट आहे महाराष्ट्र बाजारपेठमध्ये?
हो, जॉईंट आहे.
तुम्हाला कसं वाटतं इथे या आनंद रिसॉर्ट मध्ये तुम्हाला फ्री मध्ये एन्जॉय करून दुसरं महाराष्ट्र बाजारपेठने एवढी छान संधी दिली आहे सगळ्या स्त्रियांना, त्यांच्यासाठी दोन शब्द बोलणार?
आम्हाला कार्तिक दांडगे सरांनी जी आम्हाला संधी दिली इथे रिसॉर्टमध्ये येऊन, म्हणजे सगळं फ्रीमध्ये आम्हाला हे करून दिलं आणि सगळ्या महिला एकत्र येऊन आम्ही म्हणजे मजा करतोय, त्यामुळे खूप म्हणजे बरं वाटलं. कसं आम्ही कधी गेलो नाही आणि त्याच्यामुळे आम्ही सगळं एकत्र येऊन इथे खूप म्हणजे फ्रीमध्ये मजा करतोय आणि सगळा आनंद घेतोय. बरं वाटलं.
फुल धमाल आणि आम्ही एवढी धमाल केली आहे. सरांचा खूप खूप धन्यवाद की सरांनी जे महिलांसाठी एवढं केलं आहे की ज्या महिला घरी असतात त्यांना म्हणजे अशी संधी भेटत नाही, पण या निमित्ताने पिकनिकच्यामुळे सगळे एकत्र येतात आणि मनात म्हणजे कोण आपली फॅमिली नाहीये आणि नवरा नाहीये, मुलं नाहीये, तर फ्रेंड्स आहेत, तर फ्रेंड्स मध्ये खूप एन्जॉय करायला मिळाला. डान्स केला आम्ही, स्विमिंग म्हणजे पाणीमध्ये खेळलो आणि सरांनी जे दोन महिला डान्सर ठेवल्यात त्यांच्यामुळे आम्ही खूप धमाल केली.
जो डान्स नाही करणार असेल तो पण करेल.
आणि येस, आणि त्या सगळ्यांना त्यांना बघून आमच्यामध्ये असा उत्साह येत होता की आपण छान, आणि त्या दिसायला पण छान दिसत होत्या.
तुम्ही सगळ्यांनी एवढी टी शर्ट वगैरे एवढी छान घातली ना, खूप छान वाटते.
आणि हे आम्हाला गिफ्ट मिळालंय.
आनंद रिसोर्ट.
आणि सरांनी माझा वाढदिवस पण साजरा केला, त्यामुळे मला अजून आजचा दिवस खूप म्हणजे माझ्यासाठीच रिमेंबर, म्हणजे मी कधी विसरू शकत नाही की एवढ्या लोकांसमोर म्हणजे सरांनी एवढं छान पद्धतीने आम्हाला गिफ्ट पण दिलं आणि माझा वाढदिवस पण साजरा केला, तर मला खूप आनंद वाटला.
माझ्यासाठीच आहे हा दिवस.
आणि महिला इथे येऊन खूप एन्जॉय करत आहेत. सरांचा खूप धन्यवाद, सर खूप मेहनत घेत आहेत आणि त्यांनी सगळं आज स्टेजवर डेमो दाखवला, म्हणजे की कसं तुम्ही जॉईन होऊ शकता, कसं तुम्हाला ह्याच्यातून व्यावसायिक फायदा होऊ शकतो, तुम्ही कसं बिझनेस करू शकता. एक महिला जी गृहिणी असते, पण इथे जेवढ्या महिला जॉईन झाल्या आहेत ते आता गृहिणी प्लस व्यावसायिक महिला झाल्या आहेत, कारण एक एक महिला 40 40 45 70 50 हजार कमवत आहेत, म्हणजे ते स्वतः आता कमवायला लागले आहेत. तर सरांनी हे
इंडिपेंडेंट, कोणावर डिपेंडेंट नाही, खुद इंडिपेंडंट झाले.
म्हणजे खूप स्वतः म्हणजे इंडिपेंडंट झाले, त्यांच्याकडे आता पैसे आहेत आणि ते इथे येऊन त्यांचा खूप कॉन्फिडन्स वाढलाय. आणि सरांचा खूप धन्यवाद की सरांनी म्हणजे ही संधी सगळ्या महिलांना दिली.
खूप एन्जॉय केला आम्ही, मजा वाटते. माझ्या मैत्रिणी, मुला बाळांनी खूप एन्जॉय केलाय आणि हे पण खूप चांगलं आहे. व्यवस्था पण खूप चांगली केली. सकाळची नाश्ता पण वगैरे छान होता.
दिसते ते तुम्ही पाण्यामध्ये एवढं सगळे एकदम एन्जॉय करून आले.
खूप हे बघा, फुल एन्जॉय केला आम्ही. अजूनही करणार आहे. जेवण परत करायचं आम्हाला.
पेट पूजा.
हो, <laughs> पहिली पेट पूजा मग.
आपली बाजारपेठ, महाराष्ट्र बाजारपेठ.
महाराष्ट्र बाजार.
अच्छा, जॉईन झाले तुमचे मेंबर वगैरे, टीम वर्क पुढे वाढवलाय तुमचं मॅडम?
हो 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 सगळे जॉईन झाले.
माझा आता मी नवीन आहे, न्यू आहे, मी करणार आहे जॉईन.
आणि मग जेवण बिवणं झालं की मग फक्त पाण्यात एन्जॉयच करायची की पुढे काय?
केलं जेवण पण केलं आणि मी एन्जॉय करायला आले.
सुंदर आणि खूप छान आहे. म्हणजे यांचं जे आहे सगळं व्यवस्थित व्यवस्थापन खूप छान, मला खूप आवडलं.
आवडलं ना? काहीच प्रॉब्लेम नाही ना?
सरांचं भाषण कोण खूप छान.
असं समजून सांगा की आपल्याला पटेल तसं.
हो, पटेल पटेल असं, पटेल असं छान.
हो हो, पटेल असं वाटतं.
छान वाटलं सरांचं भाषण सुद्धा.
ही कोणाची बाजारपेठ आहे?
छान. महाराष्ट्र.
आपली बाजारपेठ.
आपली बाजारपेठ, महाराष्ट्र बाजार.
Thank you so. असं मला इथे येऊन कसं वाटलं?
खूप छान वाटलं, खूप एन्जॉय केला आम्ही. मी पहिल्यांदाच आले, छान एक्सपिरियन्स होता.
महाराष्ट्र बाजारपेठमध्ये जॉईन झाल्यानंतर तुमचे लाईफमध्ये काही चेंजेस आले?
हो, थोडं स्वावलंबी झाल्यासारखं वाटतंय आता.
अरे वा, छान छान. मेंबर्स वगैरे वाढवले तुम्ही?
वाढतायत, हळूहळू वाढतायत.
वाढताय.
हो, आहे, प्रोग्रेस आहे.
आणि आज मग तुम्ही काय मेंबर्सला घेऊन आले तुमचे?
हो, हे मग सगळे माझे मेंबर्स आहेत, टीम मेंबर आहेत ह्या माझ्या सगळ्या, त्यांना
अच्छा, कसं वाटतं तुम्हाला?
खूपच छान वाटलं, खूप छान एक्सपिरियन्स होता इथला.
एन्जॉय होतोय की नाही?
खूप.
हे फील्ड चांगली आहे असं वाटतंय मला आणि याच्यातच आता अजून पुढे मेंबर्स वाढवून आणि त्यांना पण प्रोत्साहन देईन आणि त्यांनाही सांगेन की तुम्हीही करा जे मी करते आहे ते.
महाराष्ट्र बाजारपेठमध्ये मी जॉईन झाल्याच्या नंतर फेरबदल तर खूप छान झालाय की इथे आल्याच्या नंतर सरांचा जो स्वभाव, मॅडमचा जो स्वभाव आणि तिथले जे कर्मचारी आहेत त्यांचा स्वभाव बघून इतकं छान वाटतं आणि ते नेहमी आपल्याला आदराने आदरातिथ्यार्थ आपल्याला स्वागत करत असतात. कसं आहे, महाराष्ट्र बाजारपेठ हे प्लॅटफॉर्म हे कोणाला अगोदर माहीतच नव्हतं. जेव्हा सरांनी 1 मे 2017 पासून ही स्थापना केली, स्थापना केल्याच्या नंतर हळूहळू हळूहळू त्या बाजारपेठेमध्ये महिला सभासद व्हायला लागल्या. सभासद झाल्याच्या नंतर आज सर 91,000 महिलांचे भाऊ झालेले आहेत. त्याच्याबद्दल आम्ही तर खूप त्यांचं शतशः म्हणजे आभारच मानतो, कारण आम्ही थोडंसं लेट आल्यामुळे आम्हाला तो कुठेतरी खंत वाटते की आम्ही महाराष्ट्र बाजारपेठमध्ये थोडंसं उशिरा आलेलो आहोत. पण तरी पण थेट आलो, म्हणजे लेट आलो पण थेट आलेलो आहोत. महाराष्ट्र बाजारपेठचा हा जो प्लॅटफॉर्म आहे हा सर्वांसाठी, प्रत्येक साधारण महिलांसाठी खूप छान सरांनी हे केलेलं आहे की प्रत्येक साधारण महिला याच्यामध्ये यावी आणि प्रत्येकीने इथे येऊन काहीतरी आपलं स्वतःचं अस्तित्व आणि पूर्णपणे सक्षम बनावं. मी महाराष्ट्र बाजारपेठचे आभार, डॉक्टर कौतिक दांडगे सरांचे आभार, अनुजा मॅडमचे आभार मानते की त्यांनी हा सर्वसाधारण महिलांना प्लॅटफॉर्म तयार करून दिलेला आहे. खूप छान, धन्यवाद.
अच्छा लग रहा है, सबको एंजॉय कर रहे हैं, अच्छा लग रहा है.
और महाराष्ट्र बाजार पेठ ने ये संधि जो दी है हम लोगों को स्पेशली कि लेडीज लोग कुछ कर सके, उसके लिए दो शब्द बोलेंगे?
ये अच्छा है सबको आगे बढ़ने के लिए, साइड इनकम के लिए, जो जॉब कर रहा है उनकी साइड इनकम के लिए, और जो नहीं कर रहा है, जो इसमें और आगे बढ़ना चाहता है, उसके लिए तो बहुत अच्छा है.
मला तर खूप छान वाटलं. मी पहिलीच वेळ या म्हणजे इथे या कार्यक्रमामध्ये आले महाराष्ट्र बाजारपेठमध्ये. छान मला सरांनी सांगितलं आणि ऐकून पण खूप छान वाटलं की असं वाटलं मी अजून त्याच्यामध्ये प्रोत्साहन करून भाग घेऊन सगळ्यांना जमा करेन. बस.
तुम्हाला कसं वाटलं?
मला पण छान वाटलं, मस्त, म्हणजे एन्जॉय केला आम्ही, खूप एन्जॉय केला. आणि सर बोलले ते खरंच म्हणजे आपल्याला इन फ्युचरसाठी ना म्हणजे खूप चांगलं आहे आपल्या लेडीजसाठी. म्हणजे आपण हाऊस वाईफ आहोत तर म्हणजे त्याच्यासाठी तर म्हणजे बेटर आहे.
एकदम भारी. एकतर पावसाळ्यामध्ये अरेंज केलेलं असते ना, त्यामुळे अजून मजा वाढते त्याची. म्हणजे मला वाटते मार्चपेक्षा जास्त मजा आत्ताच येते खरंच. लास्ट इयर पण आम्ही ह्याच वेळेस सरांचा बर्थडे झालेला, त्याच्यानंतर ना अरेंज केलेले ना, त्यावेळेस पण फुल टू धमाल केलेला. यावर्षी पण फुल टू धमाल केला आम्ही सगळ्यांनी खरंच.
कसं वाटलं सगळ्यांना?
खूप मजा, खूप खूप
एन्जॉय केला.
पावसाळी पिकनिक आमची सार्थक झाली.
हो, पैसा वसूल. महाराष्ट्र बाजारपेठ.
खूप खूप thank you सरांना.
खूप छान वाटलं आम्हाला आणि सरांनी दर महिन्यात बड्डेची अरेंजमेंट केलाय, आम्हाला खूप छान वाटलं, मज्जा केली, धम्माल केली आणि आजच्या तरी खूपच छान झाला. आमच्या रिसॉर्टचं जे एन्जॉय, आम्ही खूप मस्त धम्माल केली आणि आमची मैत्रीण वगैरे सगळं खूप छान एन्जॉय केले. आपली बाजारपेठ, महाराष्ट्र बाजारपेठ.
म्हणजे आम्हाला याच्यातून असं कळलं की आम्ही काहीतरी मोठं काहीतरी होऊ शकतो, करू शकतो. म्हणजे आमच्या
म्हणजे लेडीज साठी हे जे कॉन्सेप्ट काढलाय.
हो, लेडीजसाठी खूप काही करू शकतो आणि खूप आनंद वाटला. म्हणजे आम्हाला यांचा चान्स मिळाला, म्हणजे आम्हाला एवढं भाग्य भेटलं की त्यांनी आम्हाला एवढं हे सपोर्ट केला, एवढं हा संधी भेटली.
महाराष्ट्र बाजारपेठानी म्हणजे असं कोणतंहीच मार्केटिंगला नाही आहे की त्यांच्यातर्फे रिसॉर्ट वगैरे आहे. इथे आम्हाला एकत्र यायला मिळतं. हा एक दिवस आम्ही खूप अगदी उत्साहाने ह्या दिवसाची वाट बघत असतो, कारण काय असं आमचं जाणं कुठे होत नाही. वर्षातून एकदा हीच पिकनिक असते जी महाराष्ट्र बाजारपेठ तर्फे आम्हाला मिळालेलं आहे हे एन्जॉय करायला. आम्ही इथेच येतो आणि अक्षरशः सांगते काय, काही आमच्या मैत्रिणी कालपर्यंत कुठेतरी इथे नव्हत्या मुंबईत, तरी पण आज सकाळी आल्या आहेत आणि आम्ही आज इथे रिसॉर्टला आलो.
रिसॉर्ट साठी?
हा, रिसॉर्ट म्हणजे हेच की आम्हाला ती संधी आणि फ्रीमध्ये आहे की आम्हाला आमच्या खिशातून पैसे नाही घालायचे, फ्रीमध्ये आहे, मग कशाला आपल्यासाठी ते करतात, तर आपला तेवढा त्याचा उत्साह आपण घेतला पाहिजे ना.
तुम्ही लीडर आहात का?
नाही, लीडर नाही आहे.
म्हणजे सगळे, म्हणजे तुम्ही असेल ना त्यानंतर तुमच्या अंडर अच्छा, मग तुमची टीम नाही आहे काय?
लीडर अजून तिकडेच आहेत. आहे ना, आहे ना, टीम आहे. हो,
तुमची टीम म्हटल्यावर तुम्ही लीडरच आहे.
पण काय झालं, माझ्या टीम मधले दोघं तिघ जण आज वेळ मी म्हणाली ना, ते लोक बाहेर गेलेले, अगदी येणार येणार आणि लास्ट मोमेंटला त्यांचं येणं नाही झालं.
आणि कौतुक सरांबद्दल काय दोन शब्द?
सरांचं खूप म्हणजे आज मला वाटतं 3-4 वर्ष झाली आम्ही येतोय आणि सरांशी भेटतो, सरांचं बोलणं ऐकतो. खूप म्हणजे सरांचा स्वभाव पण खूप चांगला आहे, म्हणजे आपल्या अगदी बहिणींसारखं ते सगळ्या महिलांना वागवतात आणि म्हणजे छान त्यांनी एक आपल्याला मार्ग दाखवलाय की महिलांनी घरी बसून कसं इन्कम सोर्स ते करू शकतात. आणि ह्याच्यात काही खूप अशी मेहनत नाही, आपला थोडासा वेळ आपल्याला द्यायचा आहे की बाहेर पडून, म्हणजे असं खूप काही वेळेला काही मार्केटिंगमध्ये लोकांना खूप जाऊन म्हणजे त्यांना खूप काही बोलावं लागतं आणि पटवावं लागतं, तसं इथे नाहीये. इथे कसं आपल्याला थोडंसं आणि ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या गरजेच्या आहेत.
त्यामुळे महिलाही लवकर तयार होतात त्या गोष्टींसाठी.
सिम्पल कॉन्सेप्ट आहे, ग्रोसरीज घ्या.
ग्रोसरी घ्या, म्हणजे ग्रोसरी घ्या, त्यांचे पैसे काही कुठे वेस्ट नाही जाते. त्यांच्या घरात त्यांचं सामान येत आहे आणि लास्टला त्यांना 2000 फ्री पण मिळतात आहे ग्रोसरीसाठी. आणि जो काही त्यांचा कॉन्सेप्ट आहे तो छान आहे. म्हणजे शॉर्ट पिरियडमध्ये इन्कम सोर्स चांगला आहे आणि रिटर्न पण चांगले आहेत.
आज खूपच म्हणजे मजा आली. महाराष्ट्र बाजारपेठेचे मी धन्यवाद बोलते त्यांना. सरांनी खूपच आम्हाला म्हणजे काहीतरी असं वेगळं महिलांसाठी खास असं खास हे बरं वाटलं. पिकनिक वगैरे असते, आम्ही पण प्रत्येक महिन्याला हे करतो. म्हणजे मला नाही
तेवढं तुम्ही बोलले, महिलांनी आज हे असं बोलताय तेच सर्वात महत्वाची वस्तू आहे ना.
<laughs> आज सर्व महिलांना एन्जॉय करायला भेटला, त्याबद्दल महाराष्ट्र बाजारपेठला thank you.
Thank you, thank you so much.
मला मेन म्हणजे पैसे सगळेच हे करतात, पण जी ही एन्जॉयमेंट आहे ना, आणि ती पण बायकांसाठी ती देतात, ती खूप बेस्ट आहे. कारण का बायका स्वतःतल्या घराच्या कामात सोडून कधीच स्वतःसाठी खर्च करणार नाहीत आणि अशी एन्जॉयमेंट करणार नाहीत. तर हे जे बायकांसाठी देतात ते खूप छान आहे आणि हे मला खूप जास्त आवडलंय बाजारपेठबद्दल. म्हणजे पैसे तर तुम्ही कमवता, तर त्याच्यासोबत एन्जॉयमेंटही होते आणि ते खूप बेस्ट आहे. ऑर्केस्ट्रा असू दे, नाटक असू दे, स्वतः का होईना, फुकट का होईना, पण जातात तरी स्वतःहून. सो ते मला खूप आवडलंय.
एन्जॉय केलास?
खूप छान एन्जॉय केला. त्या निमित्ताने, मम्मीच्या निमित्ताने मी पण एन्जॉय केला.
अच्छा, मम्मी आहे?
हा, ही माझी मम्मी.
अच्छा, तुम्ही बाजारपेठ
मी बाजारपेठची जॉईंट आहे आणि तिला काही मेंबर पण केलंय मी. असं लेडीज आपल्या कुठेही बाहेर जाऊन बिनधास्तपणे काही करू शकतात, जगू शकतात आणि त्यांच्याकडे मेन पैसे येतात, त्याच्यामुळे त्या इंडिपेंडंट झाल्यात आणि स्वतंत्र. हा, त्याच्यामुळे त्यांनी जे केलंय ना ते म्हणजे खूप चांगलं आहे, गौरवास्पद आहे.
तुमच्यापेक्षा तुमची मुलगीमध्ये जास्त एक्साइटमेंट दिसून येते. ही छान वस्तू आहे, सर्वात मेन वस्तू.
ते जास्त कौतुकाने सांगते की बाबा थोडं का होईना टाइम काढून जात आहेत, एन्जॉय करताय. कधी का आता माहित नाही, ती हळदीत स्वतःच्या नाचली होती असं सांगते आणि त्याच्यानंतर ती आज नाचली आहे इथे. जो ते खूप छान. हो, आज डायरेक्ट नाचली ती रेन डान्स मध्ये एवढ्या वर्षांनी.
सगळं झालं कशासाठी? महाराष्ट्र बाजारपेठमुळे.
खूपच छान वाटलं मला.
छान वाटलं, खूप छान वाटलं.
आणि हे सरांनी आता जी मीटिंग घेतलेली तर ते लेडीज साठी कॉन्सेप्ट काढलेलं, ते कसं वाटतं तुम्हाला?
छान वाटलं, एकदम छान, मस्तच.
माईकला आवाज नाही, छान वाटलं.
तुम्हाला मॅडम?
खूप छान वाटलं. वेगळी प्रगती करू आम्ही, स्वतःमध्ये बदल करूया.
फर्स्ट टाइम आया, लेकिन बहुत अच्छा लगा हम लोग को. एंजॉय भी बहुत किया, खाना भी बहुत अच्छा था, नाश्ता भी भरपेट किया. हाँ, बहुत अच्छा लगा हम लोग को.
तो ये सर ने जो अंदर मीटिंग ली थी वो सुना, आपको कैसा लगा मीटिंग से?
हाँ, उसमें भी बहुत इंटरेस्ट आया कि हाँ, वो भी अच्छा है, हम लोग ने किया मीटिंग. हाँ, मतलब उसमें ऐसा इंटरेस्ट आया है कि मतलब करने जैसा है ये.
तो
ऐसा ही है.
बहुत अच्छे से समझाते.
हाँ, अच्छे से समझाया सर ने हम लोग को कि भाई ऐसा है. अभी सब लोग हमारा ग्रुप में तो सब लोग बोल रहे हैं कि हम लोग इसमें जुड़ेंगे ही जुड़ेंगे ऐसा.
और ये रिसोर्ट का क्या है? रिसोर्ट में कितना एंजॉय किया? फुल ऑन धमाल?
अरे धमाल.
नाचे गाए की नहीं?
बहुत बहुत नाचे गाए.
और मॅडम, आप एन्जॉय केली?
किया.
मराठी आहे ना?
हाँ.
कशी एन्जॉय केली की नाही? नाचले बिचले की नाही?
चांगली केली. होय.
मॅडम, तुम्ही?
बहुत एंजॉय किए, बहुत ज्यादा.
बहुत पता चल ही रहा है कि हम लोग कितना एंजॉय किए.
हाँ, एंजॉय मस्त हुआ, फुल धमाल किए. कौतिक दांडगे सर को बहुत बहुत धन्यवाद, thank you.
एकदम मस्त मजा आली. खूप छान एन्जॉय केला आम्ही आणि खूप चांगली ट्रीटमेंट दिली आम्हाला आणि खूप मार्गदर्शन पण चांगला केला की कशी बचत करायची आणि कसं आपल्या संसारातून वेळ काढून कसं पुढचा आपल्याला आपला उद्योग वाढवायचा आणि महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट आहे.
आणि आम्हाला चार पैसे म्हणजे फायदा पण होतो त्याच्यामध्ये.
एन्जॉय पण केला आम्ही, भरपूरच मज्जा केली एकदम.
केली?
खूप मस्त, एकदम छान.
कौतिक सरांबद्दल?
ते पण छान आहेत, छान सांगितलं त्यांनी, माहिती दिली पूर्ण.
छान माहिती.
मार्गदर्शन एकदम छान सांगितलं आणि वन डे पिकनिक तर एकदम फर्स्ट क्लास, सगळं एन्जॉय मस्त केलेलं आहे. त्यांच्यामुळे आमचं इन्कम पण सुरू आहे. आम्ही स्वतःचा स्वतः सगळं खर्च करतो स्वतः स्वतः. तर म्हणजे मिस्टरांकडे आम्हाला काय हात पसरावा लागत नाहीये एवढं. तर आमच्या स्वतःच्या पावर सरांनी, भाऊने आम्हाला उभं केलंय बहिणीला.
कौतिक सरांचं कौतुक करण्यासारखं नाही, कारण त्यांच्या नावामध्ये
अरे, कौतुकच आहे, सरांच्याच नावामध्येच कौतुक आहेत. हा.
मग सगळ्यांना कसं वाटलं आज आनंद रिसॉर्ट मध्ये?
एकदम
धमाल. बाजारपेठ कोणाची? आपली.
आपली बाजारपेठ.
महाराष्ट्र बाजारपेठ, आपली बाजारपेठ.
आपली बाजारपेठ, महाराष्ट्र बाजारपेठ.
Thank you.
खूप छान वाटतंय. कौतिक दांडगे सरांचं खरंच कौतुक करावं वाटतंय. त्यांच्यामुळं महिलांना एक उत्साह मिळाला काम करायचा. ज्या घरात बसल्या होत्या त्या बाहेर पडायला लागल्या आणि एक एन्जॉय करायला लागल्या आणि त्यांच्या चेहऱ्यावर हसू, म्हणजे एकदम गुमसुम राहायच्या त्या पण बाहेर पडल्या आणि आनंद घेतात रिसोर्टचा. अजून कसले कसले नाटक बघतात, पिक्चर बघतात. त्यांचं मनापासून त्यांना धन्यवाद सगळ्या महिलांतर्फे आणि खूप खूप त्यांचं कौतुक आणि त्यांची अशीच भरभराट व्हावं, अजून त्यांना अजून खूप महिला जॉईन व्हावं आणि एवढंच सांगते मी, बाकी काय.
ते पुढे जावे आणि आपल्याला पण घेऊन जावे.
आपल्या ते अजून पुढे जावे आणि सगळ्या महिलांना घेऊन पुढे जायला पाहिजे त्यांनी.
मी अजूनपर्यंत झाली नाहीये, पण आता याच्या पुढे होईन असं मी प्रयत्न हो, म्हणजे छान वाटलं.
मीटिंग तर ऐकली असेल ना?
म्हणजे कसं आपल्या फ्युचरमध्ये कसं काय असं, म्हणजे आपण किती नंबर तयार करायचे, ते सर्व मीटिंग मध्ये झालेले आहेत.
हा, सगळे जे काय प्रश्न असेल ते सगळे
ते म्हणजे छान वाटलं, बरं वाटलं.
बच्चापाटी कोणासोबत आला तुम्ही लोक आज?
मम्मी सोबत.
कसं वाटतंय आज इथे येऊन?
मस्त वाटतंय.
एन्जॉय करतात की नाही?
हो.
वेव्स मध्ये गेलेले की नाही?
हा, मजा आली.
आणि रेन डान्स?
हो.
हो, काहीतरी दोन शब्द बोला.
हो, मस्त होतं. वेव्ह पण छान होतं, रेन डान्स पण करत होतो.
आणि तुझे?
खूप एन्जॉय केलं.
शांत काय?
शांत.
काय मस्ती बिस्ती केली नाही की काय अजून?
शांतच आहे.
जेवण पण छान होतं.
जेवण छान होतं. सर्वात प्रश्न विचारायच्या आधी सर्वात मेन बोलते. छान छान. अजून काय दोन शब्द?
अजून मजा आली.
केलास कधी आयुष्यामध्ये फ्री मध्ये मी रिसॉर्ट एन्जॉय करू असं?
नाही नाही.
नाही ना?
नाही, आज पहिल्यांदा फ्री मध्ये पण मज्जा आली.
आता सगळ्यांना सांगणार ना, मैत्रीण लोकांना सगळ्यांना, की आम्ही असं फ्री मध्ये गेलेलो?
हो, सगळ्यांना.
स्माइलच सांगते की नक्कीच ती सांगणार आहे. तर तुम्ही आज बघितलंच असेल, आनंद रिसोर्टचा आपला हा लास्ट पिकनिक होता ह्या वर्षीचा आणि त्या सर्वांनी एवढा एन्जॉय केला आहे ना, पूर्ण दिवस त्यांच्यासोबत आम्ही राहून बघितले. त्यांच्या चेहऱ्याच्या हास्य जो स्मित आहे ना, त्यांना बघून कळतंय की ते लोक किती खुश आहे, किती आनंदामध्ये आहेत. आणि कौतिक सरांचं ज्यांनी जो मीटिंग घेतली आहे ना, त्याच्यानंतरचा त्यांचा एक्साइटमेंट अजून सुद्धा वाढलाय. जे काय काय त्यांचे डाऊट्स असतात ना, ते पण सगळे मीटिंगमध्ये त्यांचे क्लिअर झाले आणि ते लोक नक्कीच पुढे काहीतरी छान म्हणजे छानच काहीतरी करणार आहे, ते पण कौतिक सरांमुळे. कारण त्यांचा जो मार्गदर्शन ते देत आहेत ना, ते एवढं इझिली त्यांच्या आयुष्यामध्ये ते उतरून ते पुढे जायसाठी त्यांना एक संधी दिली आहे आपल्या ह्या महाराष्ट्र बाजारपेठच्या सगळ्या महिलांना. तर असेच महाराष्ट्र बाजारपेठचे नवीन नवीन इव्हेंट बघण्यासाठी MBP KATTA subscribe करा आणि लाईक करा आणि शेअर करा.